नमस्कार मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बघा, दुपारच्या टप्प्यामध्ये शेळ्या सोडल्या चरायला घरच्या शेडमधून आणि बरेच लोक म्हणताय रंधे भैया नवीन माल कधी येणार, माल कधी येणार. तर बघू शकता, पावसामुळं संध्याकाळी जास्त ओलं नाही व्हावा म्हणून आपण शेळ्या बाहेर चोड चरायला सोडत राहतो, घरी जास्त टाईम बांधून ठेवत नाही. आणि त्याच्यात आता पाऊस आलेला आहे. बघा, आपल्या जवळपास वीस ते बावीस शेळ्या आता आपण ठेवलेल्या आहे घरी. तर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं आपण शेडमध्ये थांबलेलो आहे. इथं एक असंच पडकं शेड होतं, म्हटलं एवढा कायच येतो, पण इतका जबरदस्त पाऊस झालेला आहे इथं. आता एक ते दीड तास झाला, एक तासापासून पाऊस चालू आहे आमच्या क्षेत्रामध्ये. आणि या पावसामुळं आता नेमाना हा जो पाऊस आहे हा रोहिण्याचा आणि मिरुगाचा पाऊस संगच येणार आहे. तर सहा तारखेला मिरुग चालू होतात तसे त्या हिशोबानं आता हा मिरुगाचा पाऊस एखाद्या वेळेस असेल. आता मी एक्झॅक्टली बघितलं नाही, पण मिरुगाचा हा पाऊस तुम्ही बघू शकता, जबरदस्त वादळी वाऱ्यासह तुफानी पाऊस आहे. आतापर्यंत खूप चालू होता, आता थोडा कमी झाला, पण वाऱ्यासह पाऊस आहे. आणि जे जे लोक आपले सदस्य सबस्क्रायबर लोक म्हणतात की रंधे भैया शेळ्या का येत नाहीये फार्मवर, तर त्याला एकच कारण आहे मित्रांनो. हे बघा, एकतर अजून नवीन चारा काही एवढा खायला आला नाही शेळ्यांना, आणि पाऊस चालू असल्यामुळं सगळीकडेच आता लागवडीचा पिरियड राहील. आता ज्याला शेळ्या घ्यायच्या तो येतोच, पण काय होतं पाऊस चालू असल्यामुळं मग दोन चार दिवस जर मागं पुढं झालं घेणाऱ्याचं तर इथं तो माल मला सांभाळणं आहे. आणि माल सांभाळायचा म्हटल्यानंतर त्याला राहायला जागा लागते मित्रांनो. आणि आपल्या शेडचं काम अजून पूर्णपणे झालेलं नाही, ते तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. ज्यांना व्हिडिओ नाही बघितला त्याला डिस्क्रिप्शनमध्ये कालच्या व्हिडिओची लिंक भेटून जाईल. तर अशा खतरनाक पावसामुळं आपण शेळ्या नवीन शेळ्या आणत नाही आहे, कारण जर नवीन शेळ्या आपण आणल्या आणि यदा कदाचित जर अशा पावसामध्ये झोडपल्या तर शेळ्यांना सर्दी, खोकला, ठसकणं, शेळ्या रुंगणं असे प्रकार होऊ शकतात. आणि जर असे प्रकार झाले तर मग लोकांचं काय म्हणणं राहतं, बिमार शेळ्या आम्हाला नाही खरेदी करायच्या, किंवा मग आमच्याकडे बी पाऊस चालू आहे, आम्ही येतो दहा दिवसांना, येतो पंधरा दिवसांना, असं जर म्हटले तर मग माझा गेम वाजून जाईन इथं. त्याच्यामुळं तुम्ही बघू शकता आपल्या वीस ते बावीस पंचवीस शेळ्या एवढ्याच आपल्या वातावरणानुसार आपण सांभाळतोय. आणि जोपर्यंत आपलं शेड पूर्णपणे कंप्लीट होत नाही, कारण पावसामुळं आपल्याकडे भरती येत नव्हती इतके दिवस, दोन चार दिवसमध्ये एकदम पाऊस उघडला. आता कालच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलो बी की बाबा एकदम कडक ऊन पडलेलं आहे, पाय तापताय, पण त्या कडक उन्हानंतर आता हा दोन ते तीन तासाच्या नंतरचा हा पाऊस चालू झालेला आहे. आणि एक दीड तासानंतर असा जबरदस्त पाऊस चालू झाला हा, म्हणजे व्हिडिओ काढल्यानंतर तीन तासानं आलेला आहे, एक दीड तासापासून चालू आहे लगातार.
तर हा जो पाऊस आहे एकदम जबरदस्त चालू आहे आणि या पावसामुळं आता शेळ्यांना चारा तर होईल खायला, परंतु सध्याच्या काळामध्ये नवीन शेळ्या खरेदी करणं काही शक्य नाही आहे. कारण शेळ्या खरेदी करून घरी आणणं आणि त्याच्यानंतर त्या विक्री होणं याच्यामध्ये आठ दहा दिवसाचा गॅप होऊन जातो कधी कधी. आणि तो गॅप जर झाला आणि जर शेळ्यांना अशा पावसामध्ये झोडपल्यानंतर जर खायला काही नसलं, कारण पर्यायी आपल्याला काय आहे, घरी त्यांना मुरघास वगैरे घालणं आहे, पण विषय असा आहे मुरघास घालण्यासाठी आपल्याकडे व्यवस्थित गव्हाणी नाही आहेत सध्या. आपलं शेडचं काम झाल्यानंतर आपण गव्हाणी बनवणार आहोत, त्याचं सामान बी आपण आणून ठेवलेलं आहे, पण त्याला बनवायला आणि सगळ्या गोष्टीला टाईम आहे अजून एक आठ चार दिवस लागतील. त्याच्यामुळं नवीन माल तर सध्या येणार नाही आहे. जर तुम्हाला खूपच अर्जंट असलं तर तुम्ही तुमच्या आसपासच्या बाजारातून शेळ्या खरेदी करू शकता. माझी फुल सूट आहे, माझ्या भरोश्यावर कोणीही राहू नये. दुसरी गोष्ट मित्रांनो, सध्या या पावसाच्या अडचणींमुळं आपण काही माल आणणार नाही आहे सध्या आठ पंधरा दिवस. कारण विषय असा आहे, माल जर खराब झाला तर मग त्याचा उपयोग होत नाही आणि चांगल्या माल असल्याशिवाय मजा नाही धंद्यामध्ये. एखाद्या वेळेस आपला धंदा आता पावसाळा मध्यभागी म्हणजे दसऱ्याच्या थोडंसं अगोदर बैलपोळा झाल्यानंतरच सुरू होऊ शकतो. त्याच्यामुळं फिक्स सांगता येत नाही की मी शेळ्या आणणारच आहे म्हणून. जर मला यदा कदाचित घरगुती शेळ्या कोणाकडे भेटल्या तर शंभर टक्के मी विक्रीसाठी आणल, पण सध्या व्यापारासाठी आपली गाडी काही येणार नाही आहे, त्याच्यामुळं सगळ्यांनी दक्षता घ्यायची. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही वादळी वाऱ्यासह खतरनाक पाऊस चालू आहे. आता वारं तर गेलं थोड्या वेळापूर्वी, पण जे जे आपले व्हॉट्सअपला आणि ग्रुपमध्ये आहेत लोक त्यांना माहिती आहे की काल कसं वारं, म्हणजे आज हा व्हिडिओ उद्या येईल, तर आज कसं वारं चालू आहे याचा व्हिडिओ तुम्हाला येऊन जाईल. असा जबरदस्त पाऊस तुम्हाला इमॅजिनरी सांगू नाही शकत, पण तुम्ही समोरासमोर बघू शकता. मी सुद्धा पूर्ण ओलं झालेलो आहे मित्रांनो, एकदम हे बघू शकता तुम्ही, एकदम पूर्ण ओला झालेला आहे शर्ट एकदम. मी शेडच्या एका कोपऱ्याला उभा आहे तरी बी तिकडला पाऊस असा जबरदस्त आला की पूर्ण ओलं करून टाकलं. शेळ्या बी बघू शकता तुम्ही, पाऊस सुरू व्हायच्या अगोदर म्हणजे एक दोन पाच मिनिटं अगोदर इथं आपण मध्ये आलेलो आहे शेडमध्ये, पण पाऊस इतका आला की नुसत्या झळाया, पावसाच्या झळाया म्हणा किंवा मग नुसतं असं बारीक शिंतोड्यानं वल्ल झालेलं आहे पूर्ण. दुसरी गोष्ट, आपल्याला आज एक सदस्य भेटले होते रोड क्रॉस कलर करताना, पण पाऊस चालू असल्यामुळं काही भेट भेट आलं नाही त्यांना, त्याच्याबद्दल माफी असावी. बाकी बघू शकता तुम्ही रोडला गाड्या चाललेल्या आहे आणि इथून गेल्या की पुढं जाऊन त्या पुलाखाली थांबताय मोटरसायकल्स. तर अशातला विषय आहे बघा. आणि सध्या ही परिस्थिती आहे मित्रांनो. आता तुम्हाला काय करायचं आहे पावसा पाण्यामध्ये, एक कमीत कमी दिवसा जरी शेळ्या ओल्या झाल्या तरी संध्याकाळी रात्री एकदम कोरडी जागा त्यांना राहायला द्या. जर कोरडी जागा त्यांना राहायला दिली नाही तर शक्यतो ज्या शेळ्या आपल्या या शेळ्यांना तकलीफ होऊ शकते मित्रांनो. कारण काय विषय आहे, तुम्ही जर म्हणले की नुसतं पाळायच्या म्हणून पाळायच्या आणि शेळीपालन करायचं म्हणून करायचं तर असं होत नसतं मित्रांनो. आणि शक्यतो दिवसा बी पावसानं ओलं होऊन देऊ नका शेळ्यांना. जर दिवसा शेळ्या ओल्या झाल्या तर त्यांना सर्दीचं प्रमाण येऊ शकतं. आता आपल्या शेळ्या या दणकट आणि दांडग्या आहे, त्याच्यामुळे यांना या वातावरणाची सवय झालेली आहे. तर एखाद्या दिवशी पावसात भिजल्यानं काही होणार नाही आणि काही झालं बी तर काही अडचण नाही, ऊन पडलं का त्या एकदम रिकवर होऊन जातात. पण कोकणासारख्या भागात लोणावळा साईड भागामध्ये प्रॉब्लेम असा आहे की दिवस दिवसभर रात्री पाऊस चालू असतो आणि दिवसभर शेळ्या ओल्या होतात. तर या ओल्या पावसामध्ये मग शेळ्या बिमार पडतात. तर त्यांच्यासाठी एकच उपाय आहे की तुम्ही सध्याच्या काळामध्ये कोरडा भुसा, तूर भुसा, सोयाबीन भुसा असो किंवा मग ओला चारा असला तरी चालेल किंवा मग आपलं मुरघास असेल, या गोष्टींवर बंदिस्त शेळीपालनाचा प्रयत्न करा. कारण दिवस दिवसभर पावसात ओल्या होणं जनावर चांगलं नाही. दुसरी गोष्ट, जर ते जमत नसेल तर गोण्या असतात बघा, गोण्या असतात, बारदाणे असतात, ज्या ज्या आपण खताचे पिशव्या असतात ज्याला आम्ही गोण्या म्हणतो, तुमच्याकडे गोणपाट म्हणत असतील, काय जे म्हणत असेल ते बारदाणे, त्या गोण्यांचे प्लास्टिकच्या गोण्यांचे बारदाण्यांचे तुम्ही यांना स्वेटर करू शकता. अशी उभं इकून तिकडं जर टाकली आणि खालच्या साईडनं जर बांधून घेतलं त्याला व्यवस्थित तर एक नंबर स्वेटर शेळ्यांसाठी होतं. आणि मग शे शेळीचं शरीर जर ओलं झालं नाही, शक्यतो शेळी कानावर जरी पाणी पडलं तरी अशी दबकून जात असते. पण जर समजा शेळीचे कमीत कमी शरीर जरी वाचवलं तुम्ही तरी मग दिवसा तुम्ही थोडाफार पाऊस रिमझिम आला बी तर तुम्ही छत्री घेऊन आणि शेळ्यांना ती पन्नी गोणपाट असेल तर शेळ्या मस्तपैकी चरू शकतात. आणि चरल्यानंतर संध्याकाळी त्यांना एकदम कोरडं वातावरण द्या. कोरड्या वातावरणामध्ये त्यांना गोचीड उवा पिसवा या होत नाही. आता मला असा प्रॉब्लेम आलेला आहे, हे बघू शकता तुम्ही या शेळीच्या अंगावर पाऊस पडला की गोचिडांचं प्रमाण खूप वाढणार आहे मित्रांनो. गोचिड, सुळे, बट्टे खूप होणार आहेत. तर आता दिवसाआड तुम्हाला एखाद्या वेळेस फवारणी सुद्धा करावं लागू शकते. आता मी आजच चुन्याची फवारणी माझ्या शेतावर केली, सॉरी फार्ममध्ये चुन्याची फवारणी केलेली आहे, पण अजूनही मला फवारणी करून शेळ्यांच्या अंगावर गोचिडाची फवारणी करून पर्याय नाही त्याला. आता प्रत्येक दोन दिवसाला फवारणी करणं हे जोपर्यंत पावसात भिजताय, कारण गोट्यावरले गोचिडे मेले त्याच्यानंतरच शेळ्यांच्या वरचे गोचिडे जातात. नाही तर तुम्ही शेळ्यांवर कितीही गोचिडे, आता हे गोचिडे मी इथून काढून टाकलं, इकडं टाकलं, पण ज्या वेळेस गोठ्यामध्ये त्यांना अंडे देण्यासाठी उबदार वातावरण असेल, पाऊस असेल तर त्यावेळेला तुम्हाला पर्याय नसतो, ते गोचिडं वाढणारच आहे. त्याच्यामुळं तुम्ही आता पर्यायी एकच करायचं की शेळ्यांना कोरडा चारा देणे आणि कोरडी राहायला जागा देणे, या दोन गोष्टी करा. बाकी धन्यवाद मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. Bye bye, love you all. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. असंच सपोर्ट तुमचा राहू द्या, असंच प्रेम तुमचं राहू द्या. बाकी हे बघू शकता तुम्ही, कंटिन्यू पाऊस चालू आहे लगातार, तुम्हाला दिसत असन. पुढं काही दिसत बी नाही आहे, त्या तिकडं पूल दिसतोय, पुलाच्या पलीकडून खूप पाऊस चालू आहे सध्या. इथं सध्या मी जिथं उभा आहे हे बघू शकता तुम्ही, इकडं पाऊस चालू आहे. तर असा वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळं माल काही नवीन येणार नाही आहे. तर कोणीही जर खूप इच्छुक असेल तर त्यांना मी सॉरी म्हणू इच्छितो, कारण दोन चार दिवस तरी माझ्याकडे वेळ नाही आहे सध्या माल आणण्यासाठी. त्याच्यानंतर आता आपल्याकडे एवढ्या दोन चार दिवसात कोकरं येणार आहे, पण त्याच्यासाठी आपलं मी आता एक खुराडं बनवतोय. खुराडं झालं की मी कोकरं आणणार आहे, कारण त्यांना दूध पाजून आपण मोठं करणार आहोत. कारण पावसामध्ये आमच्याकडे आता इथं शंभर एकर जमीन पडीत पडलेली आहे मित्रांनो. तर या शंभर एकर जमिनीमध्ये शेळ्यांपेक्षा मेंढ्या आरामशीर जगू शकतात, त्याच्यामुळं मी आता कोकरं आणणार आहे. तर तुम्हाला दिसेलच, कोकरं आमच्याकडे मेंढीच्या पिल्लांना म्हणलं जातं आणि शेळीच्या पिल्लांना करडं म्हणलं जातं. तर हे दोन शब्द वेगवेगळे असून तुम्ही रंधे भैय्या शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. Bye bye. आणि जे जे व्हिडिओ बघतात ना त्यांनी कमेंट करत चला, कारण काय होतं मला समजत नाही नेमकं कोण कोण व्हिडिओ बघतंय. लाईव्हमध्ये तर बरेच सारे जण येतात, पण व्हिडिओ कोणी कोणी बघितला हे समजत नाही. तर शंभर टक्के जे जे पूर्ण व्हिडिओ बघतात त्यांनी शंभर टक्के काहीतरी कमेंट करून जात चला. चला मित्रांनो, भेटूया. Bye bye, love you all. जनावरांची काळजी घ्या आणि व्यवस्थित तुम्हीही स्वतःची काळजी घ्या. Bye bye. हे बघा, आपल्या फार्म समोर हा गेट आहे आणि आपलं फार्म पलीकडल्या साईडनं सरळ रस्ता जातो मित्रांनो. या गेटपासून पन्नास फूट पुढे यायचं. हा मुंबई नागपूर हायवे आहे, तर गेटपासून पन्नास फूट पुढे येऊन इकडे रस्ता आहे आपल्या घराकडे, डायरेक्ट आपल्या घरी येतो सरळ रस्ता पुढं. तर लक्षात असू द्या. हे बघू शकता, हडस पिंपळगाव करंजगावच्या बीचमध्ये आपला मळा आहे. इथं अजून दोन चार वस्त्या वगैरे आहेत. आणि बाकी तुम्हाला कुत्र्यांचा आवाज आला की समजून जायचं रंधे भैयाचा फार्म आला. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.